रामकृष्ण हरी. अखंड महाराष्ट्रातील भजन विश्वाला आणि भजन रसिकांना सुन्न करणारी बातमी कानावर आली आणि अंतःकरण जड झाले. वयाच्या सतराव्या वर्षापासून ते जवळपास वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत अखंडित भजन सेवा करून आपल्या आवाजाने आणि आपल्या पल्लेदार गायकीने, आपल्या अनोख्या भजनाच्या चालीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले. कधीही मानधनासाठी आयोजकांची तारांबळ न करणाऱ्या या भजन सम्राटाने आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने म्हणत मिळेल त्या मानधनात संपूर्ण महाराष्ट्रात भजनाचे तसेच संगीताचे कार्यक्रम केले. या गुणवंत कलाकाराच्या वाटेला अखेरचे दिवस मात्र शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कष्टदायक होते. तब्येतीमुळे आणि वृद्धापकाळामुळे कार्यक्रमांची संख्या कमी झाली. अगदी एका खोलीच्या घरात एकट्याने दिवस काढावे लागले. त्याने आपला संपूर्ण जीवन प्रवासात अनेक शिष्य घडवले. तसेच पंडित रघुनाथ बुवा खंडाळकर, कल्याणजी गायकवाड, भजन सम्राट बाळासाहेब वाईकर, शंकरराव वैरागकर, महाविजेता गायक श्री जगदीश चव्हाण यांच्याबरोबर त्यांनी अनेक कार्यक्रम केले. अशा दरबारी गायक आणि भजन सम्राट श्री जगन्नाथ बुवा वाडेकर गुरुजींना श्री नवलादेवी प्रासादिक भजन मंडळाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आपल्याला विठ्ठलचरणी कायमस्वरूपी स्थान मिळो हीच त्या पांडुरंगाकडे प्रार्थना. रामकृष्ण हरी.